अमरावती शहरातील एम व्ही कॉलेज परिसरातील पाठ्यपुस्तक समोरील खुल्या भूखंडावर काल मध्यरात्री कोण्या अज्ञात व्यक्तीने मोठ्या प्रमाणावर गोवंशाचे मास फेकल्याची घटना आज सकाळच्या सुमारास उघडकीस आली स्थानिक नागरिकांनी व हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकारी यांनी एकशे बारावर फोन करून याची माहिती पोलिसांना दिली पोलिसांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी दाखल होत महानगरपालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाला या घटनेची माहिती देत घटनास्थळी बोलावून घेतले महानगरपालिकेच्या पथकाने गोवंशाची मास ताब्यात घेऊन तपासणी करीता नेले पुढील तपास पोलीस करीत आहेत नमस्कार मी ऋषिकेश देशमुख आज पाठ्यपुस्तक इथे सकाळी सात वाजता एक गायीचे तुकडे करून टाकलेले आहे गायीचं तोंड आणि गायीचे तुकडे तर आम्हाला इथले नागरिक स्थानिक नागरिक योगेश देशमुख यांचा फोन आला की माननीय पोलीस प्रशासन माननीय महानगरपालिका यांना फोन करून इथे तातडीने प्रशासनाला बोलवून याची तासपाणी करायला पाहिजे आपण आम्ही हे चाचपाणी करायला इथं आलो असतात तिथे दोन चार नाही तर एक तब्बल बारा ते पंधरा पिशव्या गाईच्या आढळलेल्या त्याच्यात दोन याच्यात गाईचे तोंड पडलेले आहेत आणि बाकी याच्यात पूर्ण गायींचे तुकडे टाकून ठेवलेले होते आम्ही पोलीस प्रशासनाला एकच विनंती केली ज्यांनी या प्रकार केला त्यांच्या तातडीने कठोर कारवाई करण्यात यावी आणि कारवाई करून लगेच तातडीने गुन्हा दाखल करण्यात आता माननीय पोलीस प्रशासनाने आम्हाला आदेश हे सांगितलेलं आहे की एक दोन तासातच आम्ही गुन्हा दाखल करू म्हणून आणि पशुवैद्यकीय अधिकारी महानगरपालिका यांना इथे बोलवण्यात आलेलं आहे हे तपास करत आहे लगेच थोड्या वेळातच कारवाई होईल असं आम्हाला वाटतं पोलीस प्रशासनाच्या एएस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपाली सह अनिल साखरकर